दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा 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 श्रीपादवल्लभ दिगंबरा.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. युगायुगी निज भक्त रक्षणा अवतरता प्रभू तुम्हीच ना, बालोन्मत्त पिशाच वृत्ती धारण करता तुम्हीच ना. सद्गुरू श्री मामांनी त्यांच्या दत्तभावांजली स्तोत्रामध्ये भगवान दत्तात्रेय प्रभूंविषयी हे उद्गार काढलेले आहेत. भगवंतांचे अनेक अवतार होतात, पण या अवतारांपेक्षा दत्तप्रभूंच्या अवताराचं एक आगळं असं वैशिष्ट्य आहे. बाकीचे जे अवतार आहेत भगवंतांचे ते त्यांच्या विशिष्ट कार्यापुरते असतात आणि ते कार्य संपलं की ते अवतार लय पावतात, विलीन होतात मुळात. पण भगवान दत्तात्रेय प्रभूंचं कार्य हे अज्ञाननाशाचं आहे. म्हणून जोपर्यंत पृथ्वीवर अज्ञान आहे तोपर्यंत त्या अज्ञानाचा नाश करण्यासाठी भगवान दत्तात्रेय प्रभू अवतरित होत असतात. म्हणूनच मामा म्हणतात की युगायुगी निज भक्त रक्षणा अवतरता प्रभू तुम्हीच ना, बालोन्मत्त पिशाच वृत्ती धारण करता तुम्हीच ना. त्यांच्या या अवतारांमध्ये देखील विशिष्ट अशा काही गोष्टी दिसून येतात. भगवान दत्तात्रेय प्रभूंच्याच अवतारांमध्ये त्यांचं बाल उन्मत्त पिशाचवत वर्तन करणारी रूपं दिसून येतात. आणि ही भगवंतांची सगळी रूपं सामान्य जनांना कशीही वाटत असली तरी ती लोकांच्या उद्धारासाठी असतात, जीवांच्या उद्धारासाठी असतात. या आपल्या नजीकच्या या काळामध्ये म्हणजे अठराव्या शतकामध्ये भगवान दत्तात्रेय प्रभू एकोणीसाव्या शतकामध्ये भ ते थोरल्या महाराजांच्या रूपाने परमहंस परिव्राजकाचार्य श्रीमद वासुदेवानंद सरस्वती स्वामी महाराज यांच्या रूपाने ते प्रकटले. आणि त्यांचा नियम आहे दत्तात्रेय प्रभूंचा की जेव्हा विशिष्ट अवतार कार्य असतं, ज्या अवतारामध्ये त्यांना सबंध त्या संप्रदायाची पुनर्स्थापना करायची असते, अशा वेळेला ते आपल्याबरोबर आपलेच आणखी अंश घेऊन प्रकटतात.
तसे थोरले महाराज जरी साक्षात दत्तप्रभू असले तरी तेच परत आपल्या अंशांनी आणखी प्रकट झाले. आपल्याच अंशांनी ते आपले धाकटे बंधू झाले. ते सीताराम महाराज, दीक्षित स्वामी महाराज तेच झाले, गुळवणी महाराज तेच झाले. आणि या सर्व रूपांनी त्यांनी कार्य काय केलं तर अज्ञानाचा नाश, जीवांचा उद्धार, मायेचा नाश, असा अनेक जीवांचा उद्धार करत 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 या पृथ्वी तलाला कृतार्थ करून ते समाधीस्थ झाले. समाधीनंतरही पुनश्च त्यांचे अवतार झाले. ही अवतारांची शृंखला, अवतारांचं कार्य अव्याहत चालू राहणार आहे आणि अनंत जीवांना त्याचा लाभ होत राहणार आहे. ज्या जीवाची वेळ आली, ज्यांच्या उद्धाराची वेळ आली, त्याला ते सद्गुरू रूपाने भेटणार, त्याचा उद्धार करणार हे निश्चित आहे. कारण या दत्त संप्रदायाचं महात्म्य एवढं आहे की त्यांच्याबद्दल असं सांगितलं जातं की या संप्रदायातले जे अवतारी महात्मे असतात त्यांची दृष्टी जरी कोणावर पडली तरी तो जीव आज ना उद्या उद्धरून जातो. या जन्मामध्ये प्रत्यक्ष त्यांनी ज्यांचा उद्धार केला, निश्चितपणे मागच्या त्यांच्या कुठल्या तरी जन्मात त्यांची कृपादृष्टी, करुणादृष्टी त्यांच्यावर पडलेलीच असणार. हा क्रमच आहे. त्यांची जीवावर प्रत्यक्ष दृष्टी बघणं सोडा, शास्त्रांमध्ये असं वर्णन आहे की एखाद्याने देहत्याग केल्यानंतर त्याच्या शवाकडे जरी त्यांची दृष्टी गेली तरी तो मोक्षाला जातो, क्रमाने क्रममुक्तीला प्राप्त होतो. एवढा सोडा, एखाद्याची चिता आहे पेटलेली, त्या चितेचा धूर जरी यांनी पाहिला तरी त्या जीवाचा ते उद्धार करतात. या पलीकडे आणखी काय करुणा त्या सद्गुरु तत्वापाशी असावी. त्यांच्या करुणेचे असे अनेक प्रसंग दत्त अवतारी विविध महात्म्यांच्या चरित्रामध्ये बघायला मिळतात. आमच्या मामांच्याच चरित्रामधली एक घटना आहे. पुण्याचे एक गृहस्थ मामांच्या दर्शनाला आले आणि मामांचं दर्शन घेऊन ते बसतायत, एवढ्यात मामा म्हणाले, तू उद्या पहाटे ये, तुला दीक्षा होणार. आता ही संप्रदायाची दीक्षा एवढी स्वस्त नाही. त्या जीवाचा ऋणानुबंध, त्याची कर्मसाम्य दशा, असे अनेक प्रकार बघून ते ठरवलं जातं आणि परंपरेची आज्ञा असेल तर दीक्षा होते. ती सवंग नाही, तो खाऊ नये. ती दीक्षा प्राप्त होणं हा परमभाग्याचा योग असतो त्या जीवाचा.
आणि आपणहून तर ते कधीच म्हणत नाहीत. दीक्षेचा शास्त्राचा असा नियम आहे की त्या ज्याला दीक्षा हवी आहे त्या जीवाला इच्छा व्हायला पाहिजे, त्यांनी तशी प्रार्थना केली पाहिजे सद्गुरूंना आणि त्यानंतर परंपरेने मान्यता दिली पाहिजे. आता ह्या सगळ्यामधल्या पायऱ्या गाळून मामांनी त्यांना सरळ दीक्षेसाठी बोलवलं दुसऱ्या दिवशी. ते गृहस्थ अभ्यासू होते थोडे, त्यामुळे त्यांनाही आश्चर्य वाटलं. तर त्यांनी विचारलं की मामा, यासारखा भाग्ययोग माझा दुसरा नाही, मी अवश्य उद्या इथे येतो, मला अनुग्रह व्हावा. पण माझ्या मनामध्ये अशी एक जिज्ञासा निर्माण झालेली आहे की कधीही तुम्ही असं कोणाला पटकन दीक्षेसाठी बोलवत नाही, आत्ताच मला कसं काय म्हणालात? तर ते हसले, ते म्हणाले अरे हे पूर्व ऋणानुबंध असतात, याच्या मुळाशी मागच्या जन्मातला आपला प्रसंग आहे म्हणाले, ती भेट त्याच्या मुळाशी आहे. ते म्हणाले मला तर स्मरत नाही. ते म्हणाले बस डोळे मीट, तुला दिसेल. त्या गृहस्थांनी डोळे मिटल्यानंतर त्यांच्या दृष्टीसमोर एक दृश्य तरळलं की परमहंस परिव्राजकाचार्य वासुदेवानंद सरस्वती टेंबेस्वामी महाराज नर्मदेकाठच्या निबिड जंगलामधनं जात आहेत. एवढ्यात समोरून कोणीतरी एक भिल्ल गृहस्थ येतोय आणि यांना हे यती आहेत हे बघून त्यांना तो शि शिरसाष्टांग दंडवत घालतो. तो उठून उभा राहिल्यावर महाराजा महाराज मोठ्या प्रेमाने त्याच्याकडे बघतात आणि म्हणतात काय हवंय? तो म्हणतो महाराज आपली कृपा हवी आहे. ते म्हणतात आमच्या पुढच्या अवतार कार्यात होईल. ते दृश्य संपलं आणि त्याच्या डोळ्यातून अश्रू ओघळायला लागले. त्यांनी डोळे उघडल्यावर मामा म्हणाले कळलं का तुला, आमचा शब्द आम्ही पाळला, आता तुझा शब्द तू पाळू द्या ये म्हणाले दीक्षेसाठी. तर हा प्रत्येक जीवाचा ऋणानुबंध त्या संप्रदायाशी, त्या परंपरेशी कधी ना कधी कुठल्या ना कुठल्या प्रकारे आलेला असतो. म्हणून या जन्मामध्ये त्यांच्या सेवेची इच्छा उत्पन्न होते, त्यांच्या कृपेचा लाभ होतो. ह्या दत्त संप्रदायामधल्या महात्म्यांमध्ये एक खूप मोठं असं वैशिष्ट्य दिसतं, ते म्हणजे भगवत भक्ती आणि सद्गुरू भक्ती. कारण हा भक्तीचा संप्रदाय आहे आणि ते सुद्धा साध्या नाही, हा प्रेमाभक्ती ज्याला पराभक्ती म्हटलंय त्या पराभक्तीचा, प्रेमलक्षणाभक्तीचा संप्रदाय आहे. म्हणून इथे महात्म्यांच्या ठिकाणी, या संप्रदायातल्या महात्म्यांच्या ठिकाणी भगवंतांबद्दल आणि त्यांच्या सद्गुरूंबद्दल अपूर्व प्रेम दिसतं.
आज ज्या चरित्र ग्रंथाचं प्रकाशन आत्ता झालं ते शंकर स्वामी महाराज पातकरांनी लिहिलेलं चरित्र आहे. त्यांचे सद्गुरू दीक्षित स्वामी महाराज आणि सद्गुरूंचे गुरुबंधू सीताराम महाराज या दोघांच्या ते सहवासात आले होते. दोघांची कृपा त्यांच्यावर होती आणि त्यामुळे त्यांनी माहिती जमवून, प्रत्यक्ष बघितलेल्या घटना जमवून त्यावरून ही चरित्र लिहिलेली आहेत. ती लिहिले देखील इतकी प्रेमळ हृदयानी आहे, अतिशय सुंदर ती चरित्र आहेत. दुर्दैवाने आतापर्यंत ती अनुपलब्ध होती. मधल्या काळात काही मंडळींनी त्या चरित्रांमध्ये काही भर घालून ज्या आवृत्त्या काढल्या त्या थोड्या भ्रष्ट आवृत्त्या म्हटल्या पाहिजे, कारण त्यात काही विकृत गोष्टी किंवा काही न झालेल्या गोष्टी समाविष्ट केल्या गेल्या होत्या. म्हणून ही मूळ शुद्ध जसं ते चरित्र होतं तसं पुनःप्रकाशित व्हावं अशी फार माझी आंतरिक इच्छा होती आणि आम्ही आमच्या श्री वामनराज प्रकाशनातर्फे ते करू शकलो असतो, पण त्यात काही औचित्य नव्हतं. महाराजांच्या झिरीच्या संस्थानांनीच ते प्रकाशित करावं हेच अधिक उचित होतं. आणि सुदैवाने या मंडळींना प्रेरणा झाली. सीताराम महाराजांचे चरित्र मागच्या वर्षी प्रकाशित झालं. त्यावेळेला यांना मी विनंती केली होती, त्याला त्या विनंतीला मान देऊन ह्या मंडळींनी मनावर घेऊन आज हे चरित्र प्रकाशन समोर आणलेलं आहे. खरोखर या विश्वस्त मंडळींचा सगळ्यांचा मी अत्यंत कृतज्ञ आहे. हे माझं माझ्यावर त्यांचं फार मोठं ऋण आहे की त्यांनी मनावर घेऊन ही दोन्ही चरित्र वेळेमध्ये आणि उत्तम रीतीने प्रकाशित केली. ही दोन्ही चरित्र साधकांसाठी अक्षरशः दीपस्तंभासारखी मार्गदर्शन करणारी आहेत. प्रत्येक साधकांनी आवर्जून वाचावी अशी ही चरित्र आहेत. यात विशेष काय तर ह्या दोन्ही महात्म्यांनी त्यांचे सद्गुरू थोरले स्वामी महाराज यांची सेवा कशी केली, गुरुभक्ती कशी केली आणि सद्गुरूंनी देखील त्यांच्यावर कसं प्रेम केलं, आपल्यासारखं कसं करून सोडलं, हे या सद्ग्रंथांमधून अनुभवण्याची गोष्ट आहे. म्हणून आवर्जून या ग्रंथांचा अभ्यास करावा. दीक्षित स्वामी महाराजांबद्दल थोरले महाराज म्हणायचे की ज्यांना प्रत्यक्ष ब्रह्म, दत्त ब्रह्म साकार बघायचं असेल, सगुण रूपाने बघायचं असेल, त्यांनी वाडीला जा आणि दीक्षित महाराजांचं, दीक्षित स्वामी महाराजांचं दर्शन घ्या. एका शिष्याच्या आयुष्यात यापेक्षा धन्यतेची आणखी दुसरी कुठली घटना असू शकते? सद्गुरूंनी आपल्या शिष्याला यापेक्षा कुठलं मोठं प्रमाणपत्र द्यावं?
सीताराम महाराजांबद्दलही तेवढाच लोभ महाराजांना होता. ते असं त्यांच्या चरित्रात वर्णन आहे की सीताराम महाराज लहान त्यांच्यापेक्षा, ते लहान असताना थोरले महाराज त्यांना सुंदर पंचा नेसवत, गंध लावत आणि गळ्यामध्ये माळ तुळशीची, आणि असं त्यांचं रूप बघून ते गोरे पान राजबिंडे होते, त्यांना बघून म्हणायचे, बघा भल्या कसा सुंदर देवासारखा दिसतो. आपल्या या धाकट्या बंधूंवर आत्यंतिक प्रेम होतं थोरल्या महाराजांचं. त्यांनी देखील थोरल्या महाराजांकडे ते बंधू आहेत असं न बघता सद्गुरू आहेत आपले हीच दृष्टी ठेवली. मोठे विलक्षण अद्भुत असे भक्तीचे परस्पर परस्पर प्रेमाचे प्रसंग त्या चरित्रात आहेत, दोन्ही चरित्रांमध्ये आहेत. मामा सांगायचे की सद्गुरू भक्तीचा आदर्श या तीन थोरल्या महाराजांच्या तीन शिष्यांच्या चरित्रांमधून विशेष करून बघायला मिळतो. एक सीताराम महाराज, एक दीक्षित स्वामी महाराज आणि आपले गुळवणी महाराज. आणखी एक या तिघांच्या बाबतीत जगावेगळं वैशिष्ट्य होतं. थोरल्या महाराजांना त्यांचे सद्गुरू प्रत्यक्ष नृसिंहसरस्वती स्वामी महाराज, त्यांनी त्यांना अनुग्रह केला होता. त्यांनी जेव्हा अनुग्रह केला तेव्हा संप्रदायाचा जो विशिष्ट दत्त मंत्र आहे तो तर दिलाच, त्याच्याबरोबर त्यांनी श्रीविद्येची एक विशिष्ट उपासना दिली. ही श्रीविद्येची उपासना एवढी दिव्य आहे की आज माझ्या तरी माहितीप्रमाणे जगामध्ये श्रीविद्येची वैदिक उपासना असलेली ती एकमेव शाखा शिल्लक आहे. तांत्रिक उपासना असलेले बरेच संप्रदाय दिसतात, हल्ली परत पीक आलं आहे त्या श्रीविद्येच्या उपासनेचं, पण मूळ वेदोक्त असा जो श्रीविद्येचा संप्रदाय तो नृसिंहसरस्वती स्वामी महाराजांकडून आपल्या थोरल्या महाराजांकडे आला आणि थोरल्या महाराजांनी तो कृपापूर्वक फक्त तिघांनाच दिलेला दिसतो, गुळवणी महाराज, दीक्षित स्वामी महाराज आणि सीताराम महाराज. त्यातही आता दीक्षित स्वामी महाराजांच्या संप्रदायामध्ये तो कुणाला पुढे गेलेला दिसत नाही, सीताराम महाराजांच्या संप्रदायातही तो कुणाला ती पर परंपरा शाखा गेलेली दिसत नाही. पण आपल्या गुळवणी महाराजांनी मामांना स्वतःच्या पूजेतलं दत्तयं दत्तयंत्र आणि श्रीयंत्र एकदम दिलं आणि त्याच वेळेला त्यांना त्या श्रीविद्येचाही अधिकार दिला, ती परंपरा सांगितली आणि मामांच्या कृपेने ती मला आणि ताईंना प्राप्त झाली पुढे.
अशी अद्भुत परंपरा ज्या दत्त संप्रदायामधल्या या तिघा महात्म्यांकडे आली, त्यातल्या या गुळवणी महाराजांच्या चरित्राचे तर विविध भाग, विविध प्रकार प्रकाशित झालेले आहेत. ही दोन चरित्र दुर्मिळ झाली होती, ती या निमित्ताने पुनःप्रकाशित झाली. ही आपल्या सर्वांच्या भाग्याची गोष्ट आहे. सर्व साधकांना या ग्रंथाच्या पठणाने, मननाने, चिंतनाने पारमार्थिक लाभ व्हावा आणि त्यांना त्यांच्याही भक्तीला, सद्गुरू भक्तीला, भगवत भक्तीला एक दिशा मिळेल, दिशा मिळावी अशी भगवान श्री दत्तात्रेय प्रभूंच्या श्रीचरणी प्रार्थना करतो आणि हे झालेलं प्रकाशन त्यांच्या श्रीचरणी समर्पित करून थांबतो. अवधूत चिंतन श्री गुरुदेव.
दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा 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 श्रीपादवल्लभ दिगंबरा.